परमार्थ म्हणजे स्वतःचा मोठा अर्थ समजण्यासाठी माशासारखं व्हावं लागतं. मासा बघा पाण्यामध्ये नेहमी राहतो. भसा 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 जर पोटात पाणी गेलं असतं तर मासा अर्ध्या पाऊण तासात तडफडून मरून गेला असता. तो पाण्यात राहतो पण पोटात पाणी जात नाही. त्याला पाणी पाहिजे असतं त्यावेळी त्याला विशेष प्रयत्न करावे लागतात. तसंच परमार्थाचं आहे की तुम्ही संत संघाला येता, आमच्या प्रबोधनकारांचं प्रवचन ऐकता. प्रवचन ऐकलं म्हणजे आत्मसाक्षात्कार नाही होणार, ज्ञान मिळेल, अध्यात्माबद्दलची माहिती मिळेल. परंतु स्वस्वरूपाचं जर ज्ञान पाहिजे असेल तर गुरुनी आपल्याला आपलं म्हटलं पाहिजे.